Welcome to my channel Shrisha's vlog. Mamma,
हां.
मी काय कर?
काय नाही, थोड्या वेळ खेळ आणि मग ये मध्ये अभ्यास करायला.
तिथं फुले.
हां, असू दे, जाऊ दे.
आणि तिथं पण एक आहे आणि तिथं पण एक आहे.
खूप तोडलेत मी, खूप तोडलेत मी.
तिथं पण. होय. पोपटचा आवाज आहे.
हं.
मिठू मिठू. मोरचा म्याव म्याव.
हं.
कोकी को
अय, मोरचा काय?
म्याव म्याव.
म्याव म्याव मांजरीचं असतंय ना. जरा नीट म्हण ना, नीट म्हण ना.
नाही, म्याव म्याव.
मियाव मियाव असं असतंय ग.
म्याव म्याव.
हं.
कोकीचा आहे कुहू कुहू. बदकचा आहे बदकचा काऊ काऊ.
Quack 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 असते.
quack quack.
हं. हां.
कावाचा आहे काव काव.
हां.
कबूतर गुटर गु.
हां.
गुटर गु.
गुटर गो गुटर गो.
गुटर गुं गुटर गुं.
हां.
चिमणीचं आहे
काय? चिमणी चिव चिव, बर.
चिव चिव. कोंबडाचं आहे कुकू चुकू कुकू चुकू कुकू चुकू कुकू चुकू कुकू चुकू कुकू चुकू.
<laughs> कुक्कू चुकू, बर. आणि शिरशाचा कसा आहे? तसा आहे. बरं बरं. चला, आता झालं.
सायकलवर बसून मी शेंगदाणे खाईन.
हो ना. चल Shrisha, आता विचारते मी तुला सगळे प- सगळ्या पक्ष्यांचे आवाज सांग. सांग, मोर.
म्याव म्याव.
नीट सांग.
म्याव म्याव.
मियाव मियाव.
म्याव म्याव.
हां, आणि ओय, हळू जरा, हळू, नीट बस, नीट बस, उठ.
ओय.
हम्म, बदकचा सांग.
<laughs> बदक
हां.
क्वॅक क्वॅक.
हम्म. आणि पोपट.
मिठू मिठू.
चिमणी.
चिव चिव.
कोंबडा.
काव काव.
कोंबडा काव काव. कोंबडा काव काव करील तर कावळा काय करील?
कावा कावा. काव काव.
कावळा कुकू चिकू करेल का?
ए कुकू चुकू.
<laughs> बर. हम्म, कबूतर.
कबूतर.
हां.
काव काव.
ए, सगळे काव कावच का?
मग कबूतर.
काय नाही लक्षात राहिलं तुझ्या?